बंद कर, बंद कर.
फिरो चलो.
केला चालू.
हां.
वाघ आणखी रिटर्न आला म्हणजे वापस रामभाऊ वंजारी याच्या वावरामध्ये एक बैल मारून आहे म्हणजे आणि एक बैल गायब आहे. म्हणजे आता वाघान नेलं ना काय ते पाहू घेऊन. आणि व्हिडिओ बनाय कारण म्हणजे हेच का कास्तकार, मजूर वर्ग व इतर कोणी सतर्क राहायला पाहिजे, हुशार राहायला पाहिजे की आणखी रिटर्न वाघ वापस आला आहे. आता आपण पाहून वावरामध्ये जाऊन का वाघ आहे नाही, का मारलं आणि का नाही, तर व्हिडिओ दरम्यान पाहून आपण. आणि आम्ही जाता वाघ पाहिले. रोशन भाऊ कॅमेरामॅन मोबाईल पकडून आहे आणि आपला भोजराज बाराई, विनोद खेडकर आणि मी. तर आता आम्ही निघलो इथून नाल्यावरून, भुगावरून, काऊन का मला आलता फोन का भाऊ वाघ मारले, वाघानं मारलं म्हणे गाई रामभाऊ वंजारीचे बैल, एक बैल नेला म्हणजे एक बैल आहे म्हणजे मारून. तर आता पाहून आपण आपली गाडी चालवत आहे विनोद भाऊ. अबा किती रोशन भाऊ आपले भोजराज भाऊ गाडीवर बसले आहे. चाललो आता आले आम्ही. हे रस्ता इकडं नेरला, इकडं झरप आणि सीधा वरंबा. आता आपल्या याच्या वरंबा. मला सुद्धा भीती भेव वाटत आहे भाऊ यावाले आपल्याला, कारण कसा वाघ कुठूनही येऊ शकते रोडावर. आता दिवसात येत नाही म्हणते, मग कसा माणसा मनात भीती भेव. तर इकडे गजूच्या भेंडी लावली आहे. इथं ऊस वाल्मिकीचा बंगला आहे स्वतःचा त्याच्या. हे गाई बैल बा बांधून राहते रोडवर, त्याला सुद्धा तो नुकसान करू शकते त्या वाघाले पण. थोडे सतर्कानं हुशार राहिले पाहिजे. कास्तकार म्हणा, रोजगारी वर्ग किंवा इतर कोणते प्राणी बरोबर ठेवायला पाहिजे आता, कारण की डबल दुबारा वाघ वापस आला आहे. कास्तकाराचे कुत्रे. हे बघ. तर कोणी समजा गावा घरी कोठा बांधला नाराज नाराज, तर वावरात बांधते बैल अशा पद्धतीने बा. अशा पद्धतीने बैल बांधले भाऊ. भाऊच्या बंगला आहे, तिथं गाय राहते. काही काही परिस्थिती अशी राहते का आपल्या वावरात थोडासा झोपड्यासारख्या बनवून गाय ढोरं ठेवते. आता हरेक जणाच्या घरी म्हणजे कोठा तर राहू शकत नाही. पहिल्या जमत होता पहिल्या काळात, आता कसं जागाची कमतरता आहे सर्वाकडे, त्या कारणाने वावरात बैल बांधते. आणि आपला शेरखान भाऊ आला आहे, त्याची भीती की बा बैल बांधते राहते. असा होऊन राहिला भाऊ, रोना जगला आहे. वा, छान पद्धतीने. या बाहेरून कुठे पण आमच्या भुगावच्या गावाले नजारा.
सकाळचा वातावरण म्हणलं म्हणजे खूप चांगला छान राहते आणि असं वातावरण तिथं एक नंबर मजा येते सकाळी घुमताना. सिटीवाले लोक म्हणले तर कसा ते सकाळी वॉकिंग करते, पण आमच्या इकडे सकाळी बाहेर निघला घराच्या असे सुंदर वातावरण, ते मजा. आमच्या मुकेश भाऊ वरंबावाले आले आहेत. हा, इधर आहे म्हणते. मुकेश भाऊनं मागं आम्हाला रस्ता सांगितला होता पहिल्यांदा जो व्हिडिओ बनवला आपण ते. हे बा, पहिलंच लोक गेल्या भाऊ पावाले. बाबा, आमचा राजूभाऊ वंजारी सुद्धा आलाय पाहाले. बाबा, एवढ्या प्रकारच्या गाड्या आहे. हे पहा, हे एवढे प्रकारच्या गाई आहे ना. हा राजूभाऊ वंजारी चालला पावाले. हा. आता राजूभाऊ वंजारी यांच्या मागं मागं जातो आपण भाऊ, कारण का आपल्याला लागते वाघाचा भेव आणि तो आहे वाघासारखा चतुर. हा पा, आता हे वरंब्याचे लोक सुद्धा पाहायला आले आहेत. बा, वरंब्याचे पाहायला आले आहेत. आमचा भोजर भाऊ धावता येत आहे गाडी तिकडे ठेवून, कारण परायला भेटला पाहिजे भाऊ जागा. तर अशी आहे या रस्त्याची पांदन आमची. गाड्या तिकडे ठेवून इकडं पायद्या पायद्या जाणं पडते. आणि हा नराला आलाय पाणी. हा पा, अशी धार आहे. त्याला वाघ धावला तर आम्ही परावून कुठून, हा विचार आहे भाऊ आता आपल्याला. हा, आणि इकाट आहे बांधा, इकाट आहे नहर, रस्ता आहे अशी. आता मनाले शांती वाटत आहे का? तिकडे लोक गेले आहेत भाऊ, 50-50 लोक. आता आपल्याला त्याच्या आवाजात आपल्याला शांतपणे वाटून राहिला चांगला का खरंच आपण जावं बा. हे पाहून आलेले लोक वरंब्याचे. हे दोन माय सारे पाहून आले आहेत. वाघ, वाघ आहे गेला रे. आमच्या पपी सुज्ञा वाघ पाहून आलाय. आता करायचं जुगाड, जुगाड मोठी चीज आहे. हे पा, असा अशा पद्धतीने पा, असा खंबा टाकलाय ना, खंब्याहून या काढून नाला त्याकडे जातात. आमच्या भासा पाहून आलाय, राहुल भासा. हे सुद्धा पाहून आले आहेत, वाघानं का मारलं नाही म्हणून. तर आपण जात आहोत पाहाले. अशी रस्ता आहे हे पा पांदा. थोडे थोडे असे चाललो आम्ही एक एक जण लाईनशीर.
घराघरी नसून गावात बांधशील. गावात येऊन त्याच्या मुळा मुळा काम.
हे बा. हे सर्व येतो आम्ही लाईनशीर.
ते लाईनशीर जाणं पडते आम्हाला. हे पाहून आले आहेत.
हा, आम्ही मृत्यू दाखला काढला यायच्या.
तर येतं एक गोष्ट अशी झालती का रामभाऊ वंजारी यांच्या वावरात वाघ पडला म्हणजे पहिलं 2-3 दिवसा पहिलं अशी बोंब उडवली होती, वाघ पडला, वाघ पडला, लोक येत पावाले काहीच नाही. त्याला अचानक झाली ती गोष्ट घडली अशी. आता आपण स्पॉटवर पोहोचू राहिलो. जवळ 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 आलो आपण आता. ह्या गाई बांधल्या इकडं, गाई बैल इकडं. हे वरम्याचे माणसं आहेत, भुगावचे आपले वाट पाहत होते सर्वजण थांबले हो. आपले रुवप चिकन सेंटरवाले हे आमचे जवाई बसले आता. हा बा, हा गोरा आहे त्या गाईच्या बा वाघाचे निशान इथं वाघाचे दात आहे. हे बा
त्या अंग दात आहे वाघाचे.
पंजा.
हा पंजाब आहे.
पंजाब आहे हा. अशा प्रकारचा खून लागला याले.
त्या अंग दात आहे.
आणि हात या साईडले दाताचे निशाण आहे. हे बा. असं आहे. हा गोरा आहे. लहान साईडले बैल बांधले. इकडं वाघाचे पंजे आहे म्हणते, जे ज्या साईडने आलता त्या साईड करून. बघ कोणीकडून आलता वाघ तो. पहिलं या हुसाम दिवसान वाघ इकडून आलाय असा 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 न मग आलाय नरावर. ना हा पा, हा इथे दिसते हा? बरं का? हा पा पंजा.
हा, समोर समोर.
हा पा, हा क्लिअर दिसते इथं पंजा. येथून तो हा पा, हा पंजा आहे, मोठा आहे. चालला तो असा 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 असा. हा पंजा इकडं आहे. इकडून गेला मग तो गाई बांधलेल्या नरावर, नराच्या पुलावर. इथून मग गेला तो गाईकड. तून अशा काटा टाकल्या तर काट्याच्या खूप असा म्हणजे रस्ता म्हणजे कोण जात नाही रात्रीच आमच्या खेडेगावामध्ये म्हणजे वावरात कोणी गेला नाही म्हणून. हा पा, इथं पंजा होऊन मग असा होऊन तिकडे कुदला होता. हा पा, येथून कुदून शनी हा काट्यावरून कुदून इकडे गेला.
हा बा. हा? ते जेव्हा समोर समोर आमच्यावाला, त्याला भेव लागत नाही वाघाच्या. हे आमचे विनोद भाऊ चिकन सेंटरवाले समोर समोर आहेत. त्याला मालूम आमच्या कोणीकडे आणून त्याच्या वावर इकडे जा बरं. हा पा, इकडून गेला, तिकडून गेला, म्हणजे इकडून गेला. हा पा, हे जारी आहे, जारीतून कुदून पा, हा गेट, हा गेट आहे जिरी. आणि आमच्या नांगो बाबा आणि बाकी हे पाहिण्यावाले त्याच्या हिमतीने आम्ही अंदर घुसलो आहोत. विनोद भाऊ धरून. हे पहा, हे पहा, हे खोजा आहे हुसात. असा हुसातून गेला आहे. हा पहा हुस, हुसाच्या अंदर घुसलो आपण भाऊ. हिम्मत धरून आता कसा आहे, हिमती हिमती ना. हे बा, हुसाच्या अंदर आहो आपण, हुसाच्या अंदर. हा बा, चाललाय असा. विनोद भाऊ समोर आहे आपल्या. काऊन का हिम्मत त्याची वाली, हिम्मत दाद दे ना. हा पा, इथून असा गेला. हा पा, आपण धसलो उसात. तर हुसा हुसा चाललो आपण भाऊ. हा पा, उसाच्या अंदर पा, याचेवाले खोज विनोद भाऊ दिसले. त्याच्या तो आहे समोर, आम्ही मागं. आणि तो आहे आपला बाहेर, आकाश आवाज मारत आहे. हा, तोही सुद्धा आमच्या मागं आहे. हा बा, विनोद भाऊ समोर, ते हिम्मत पहा तुम्ही.
हे दोन खोजे काय चांगले रे.
हा बा.
हे चांगलं.
तर हे क्लिअर आहे. हा वाला खोज पा, म्हणजे हातावर, हातात, एका माणसाच्या हातात येत नाही, हाताच्या मोठा आहे. हे बा.
मोठा वाघ आहे ना?
मोठा वाघ आहे. मग भाटोले पडता येत नाही. असा वाघ घुसलाय भाऊ.
ढोराच्या मग धावला तो.
बैलाच्या मग धावला. हा जो कंपाऊंड आहे, हे रुबाब चिकन उभे आहेत हात गुंडून. आणि हा कंपाऊंडले बांधले होते बैल. हा कंपाऊंड जो आहे, या कंपाऊंडले हे तारा जनावर बांधले होते, पूर्ण पूर्ण जनावर बांधले होते. हे पहा. आणि येथून आता एक बैल गायब आहे.
बैल गेला कुठून?
आणि आता बैल नेलं कुठं हे दिसलं नाही आपल्याला. हे पहा.
झाला चालू.
आता आम्हाला बा एवढा तकलीफ होती कुत्र्याला वाघाला. हे पहा, घाबरी कुत्र्याने रे. तसे कुदना पडते ना, वाघ याकडं कुदते. हो, बिगर याच्या सहारा आहे ना. हा बा, असे कुदना पडते. फुल घेणार रे असा. हा बा, उसामध्ये वाघ नेलं नाही. हा बा, असा कुदणं पडते, पण तो कुदत आहे पा.
वा, त्याला ना हा वाघ ज्या बंगल्यामध्ये वाघ हुसात नेला नाही का पिल्लेला कुठे बाहेर नेलं नाही, म्हणजे बैलाला तर माहीत नाही. एक बैल
बैलाले मारा.
हे आमचे रामभाऊ वंजारी यांचे बैल बांधली होती, यांच्या बैल गायब आहे एक कुठून नेलं तर वाघांना तर माहीत नाही. बंगल्या, हा बंगल्यामध्ये बी घुसलाय वाघ. आबा कर काय झाड असे भूस आमची उमेद मांग आहे. हा कंपाऊंड वॉलमधून खिचून बैलाला नेणं म्हणजे काही मामूली गोष्ट नाही. म्हणजे वाघ काही लहान हाय नाही, वाघ आहे मोठा. मध्ये घुसला होता म्हणते. हा वा, असा राऊंड मारून इकडून आला असा. म्हणजे हा इथून कुदला असा, हा इथून.
हा, हा लागूनच.
म्हणजे इथून
किती वाघाचे पंजे आहेत ना किती.
हो हो, येथून म्हणजे आहे ना वालकमल कुदून सिनेमा घेऊन बैलाला इथं बांधले होते बैल आपले. हा वा, वाल म्हणजे गेट बी आहे, गेटाच्या अंदरून कुदून सनी वाघ गेला भाऊ, अंदरून बैल नेलं नाही. एक सरपंच आले झरपचे वाघ पाहिले आणि हे आमचे झरपचे पोलीस पाटील हे सुद्धा पाहिले आले आहेत. हो.
हॅलो, नमस्कार. मी युवराज तुळशीराम सावरकर भुगावरनं बोलतो. आमच्या शेताच्या बाजूला म्हणजे आमच्या शेत एकच वावर आड आहे. येथं वाघाने हा बच्चाला दात रोवलेले आहे. आम्हाला शेतात येण्याची फार भीती आहे, म्हणून वन विभागाने यांच्याकडे लक्ष देऊन वाघाले पकडण्यात लवकरात लवकर यावा अशी विनंती करतो आणि सर्वांना नमस्कार करतो.
हा बा.
हा होय वाघाचा मार. हे पहा, हे पहा, वाघाचे दात एकातून आहे, एकातून आहे.
पाहिले पाहिले.
हा एक वासरू पकडलेला आहे आणि एक वासरू ह्या कास्तकाराच्या गायब झालेला आहे.
हा बा, अशा पद्धतीने ठेकेदारानं आणला चारा आणि याला अगर वाघानं हल्ला केला तर त्या साळभाऊ धावन का सांगा तुम्ही आता ही गोष्ट. हा असा आहे आणि त्या साळभाऊ हा पब्लिक पहा, जसे जसे ज्या ज्या
याले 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 पाठवून दे पहिलं मग.
म्हणजे हाय पाठवून तू. आमचे मुंडले बंधू आले आहेत.
वाघ पाहायला आलो बाबा, वाघ डसला होता.
हे पब्लिक जसे जसे मालूम होते त्या त्या पद्धतीनं लोक येऊ राहिले. मग भीती सर्वाले आहे ना.
भीती म्हणजे अगं भेंड्या तोडायच्या आहे आज तर मोठा विचार आहे मा मांग. आता कसं का करावा, कसं का करावा आता.
बाई यायला तयार नाही.
अरे बाया कशा येतील ना, हे वाघाची भीती आहे ना. न कसं आहे, वावर लागून आहे शेत जो आहे, हा शेत लागून आहे आमच्यावाला आणि वाघाची दहशत होईल. हे बा जनता बा, जनता बा, हे बा जनता बा बिचारी, हे जनता आहे.
विचार आहे. याला होऊन जा बाबा, बस एवढीच अपेक्षा करतो.
आज भोजराकी चाललो आम्ही वापस घराकड. चाललो वापस. हो, पण चाललो आता मी घराकडे वापस. गाड्या आहेत, नाही तर पब्लिक येणं चालूच आहे. अशा प्रकारचे लोक जसे जसे मालूम होते त्या त्या पद्धतीने लोक आपल्या पद्धतीनं पावायला येऊ राहिले. बारगावहून कोण अन्ना मांगली, झरप, चिखली, वरंबा, सेलो, ह्या आमचे मोटर रिवायडिंगवाले सुद्धा आले आहेत पाहाले. आमचे ठेकेदार आले चारा नेवाले.
हे बकऱ्या भेवतेत वाघाले, म्हणून मी आताच चारा नेऊन राहिलो. वाघ तिथं उसामध्येच आहे. बकऱ्या नाही आणत आता इकडे चाराले, मी नेऊन राहिलो तिकडे.
तिकडं.
आता मी नाही येत, डकर वाघ आहे. अरे बापा, हे मोठाले पंजे आहेत त्याचे, त्या उसात आहे. आता नाही येत मी, मी चाललो आहे चारा घेऊन.